नमस्कार, आपण पाहताय Sangli News. संजय काकांनी कुणाच्या मालकीचा कारखाना घेतला आणि विकला, विशाल पाटील यांचा खळबळजनक आरोप. खानापूर तालुक्यातील मतदारांनी विशाल पाटील यांना आज स्वयंघोषित पाठिंबा दिला आहे. मतदानासाठी अवघे काही दिवस उरले असताना विशाल पाटील यांच्या खानापूर दौऱ्याची चर्चा आता संपूर्ण मतदारसंघात होणार आहे. याचे कारण कोणतेही नामांकित नेते अथवा कार्यकर्ते नसताना देखील विशाल पाटील यांनी खानापूर तालुका दौरा यशस्वी करून दाखवला. प्रत्येक गावामध्ये त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले आणि आम्ही तुमच्याबरोबरच आहोत याची त्यांना खात्री करून दिली. प्रत्येकाने तुमच्यावर झालेला अन्याय आम्हाला मान्य नाही, त्यासाठी आम्ही प्रचंड मताधिक्याने तुम्हाला दिल्लीला पाठवू. आमच्याकडून आम्ही शंभर टक्के तुमच्यासाठी आणि दादाघरासाठी प्रयत्न करण्यात आहोत, असा शब्द त्या त्या गावातील ज्येष्ठ मंडळी व तरुणांनी दिला. या जबरदस्त झालेल्या दौऱ्यामुळे विरोधकांना मात्र चिंतन करण्याची वेळ येणार आहे. नुसते नेते आपल्या पाठीमागे असून उपयोग नाही, तर मतदार सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे आणि तो मात्र विशाल पाटील यांना निवडून आणण्यासाठी आग्रही आहे. झालेल्या दौऱ्याचे फळ येत्या चार जूनलाच कळणार आहे, तरीसुद्धा विरोधकांना मात्र यामुळे जबरदस्त दणका बसणार आहे. आपण नेत्यांमुळे नाही तर मतदारांमुळे निवडून येतो याचे भान या सर्व नेत्यांनी ठेवले पाहिजे, अशी सर्वसामान्य लोक आणि मतदार आज चर्चा करत आहेत. यशवंत कारखान्याबाबत महत्त्वाचे खुलासे करताना विशाल पाटील.
पण भाषणात ते बोलले, अजित पवार साहेब आणि फडणवीस साहेब व्यासपीठावर असताना ते बोलले की माझे दोन कारखाने, मी एक कारखाना विकला. कुठला विकला? कुणाचा कारखाना? तुमच्या का बापाचा कारखाना होता तो विकायला? हा कारखाना हा जनतेचा कारखाना. हा कारखाना उभं करायला संपतराव नानांनी वेळ प्रसंगी वसंत दादांचा सुद्धा वाईटपणा घेतला होता. तरुणांना माहित नसेल तर तुम्हाला इतिहास माहित पाहिजे की वसंत दादांचं त्या काळात म्हणणं होतं, बघा नाना एवढी झेप घेण्यापेक्षा हा ह्या कारखाना सांगलीचा मोठा करू. तर नाना म्हणले नाही, ह्या मला खानापूर तालुक्यात माझ्या जनतेसाठी कारखाना उभा करायला लागणार. दादा तुम्ही पाणी आणणार आहे, पाणी म्हैसाळचं आल्यावर ह्या ठिकाणी ऊस पिकणार आहे, कारखान्याची गरज आहे. तीन चार तीन हजार रुपयाचा शेअर घेण्यासाठी कर्ज काढली, ती फेडता फेडता पंधरा वीस हजार रुपये लागली. हा कारखाना, त्याची तीनशे एकर जमीन जी विट्या लगत आहे, ही सगळी जमीन फक्त छप्पन कोटी रुपयाला संजय काकांनी स्वतःच्या वैयक्तिक मालकीची केली, खाजगी. त्यातले शंभर एकर आणि कारखान्याची जुनी मशिनरी विकली जवळजवळ दीडशे दोनशे कोटीला.
हे शंभर दीडशे कोटी नफा हा फक्त कारखाना विकून झाला आणि ते सोडून अजून दोनशे एकर जमीन शिल्लक वैयक्तिक नावावर ठेवली आहे. ती आता गायरांची जमीन आहे, ती आता सोडवायसाठी पुन्हा खासदार या गड्याला व्हायचं आहे.